कॉलेजच्या मुलींसाठी किंवा मुलींसाठी ऑफिसमध्ये घेऊन जाण्यासाठी जर तुम्हाला काही बॅग्स हव्या असतील तर तुम्हाला ह्या बॅग्स इथे छान अशा आहेत, हे बघा. सो ही तुम्हाला अशी बॅग, इथे एक कप्पा आहे छान असा, बघा बघू शकतो आपण. इथे सुद्धा मस्त मोठी जागा आहे, इथे पण आहे. आणि इथे तुम्हाला लॅपटॉप कॅरी करण्यासाठी दिलेलं आहे. सो इथे पाण्याची बॉटल तुम्ही कॅरी करू शकतात आणि इथे एक छोटासा कप्पा देण्यात आलेला आहे. सो इथे तुम्ही काहीतरी छोटंसं असं कार्ड वगैरे ठेवू शकता किंवा सुट्टे पैसे वगैरे ठेवण्यासाठी ही स्पेस मस्त आहे. सो मुलांना पण अशा बॅग तुम्ही घेऊ शकतात. सो त्यांना अशा गाड्या, मुलांना बाईक, गाड्याची खूप आवड असते. सो लहानपणापासूनच मुलं ही ह्या गोष्टीवर प्रेम करतात आणि त्यासाठीच त्यांच्यासाठी ह्या खास अशा बॅग बनवलेल्या असतात. सो तुम्ही अशा बॅग मुलांसाठी घेऊ शकतात. तर ठकार अँड सन्स या दुकानात तुम्हाला पोचायचं असेल तर कसं पोचायचं आहे, चला बघूयात कसं पोचायचं आहे. तर माझ्या मागे दादर वेस्ट आहे. दादर वेस्ट स्टेशनवरून तुम्हाला सरळ सरळ नक्षत्राच्या लेनमधून चालत यायचं आहे. नक्षत्राच्या लेनमधून समोर आलात ना, लेफ्ट हँड साईडलाच नक्षत्र मॉल आहे. मान्यवर मोठा जे ब्रँड दुकान आहे त्याच्या अगदी अपोजिटला, मान्यवरच्या अगदी अपोजिटला ठकार अँड सन्स हे दुकान आहे. अगदीच लोकेशन कळत नसेल तर मग जो नक्षत्राचा सिग्नल आहे तिथून आतमध्ये जायला, स्टेशन रोडला जायला जो रोड आहे त्या रोडला यायचं आहे या साईडला आणि तुम्हाला लेफ्ट हँड साईडचं ठक्कर अँड सन्स हे दुकान बघायचं आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात. फार समजत नाही हे दुकान, पण नक्षत्राच्या समोर अगदी समोर छोटंसं दुकान आहे, नीट लक्ष देऊन बघावं लागेल. सो आपण जाऊयात ठकार अँड सन्स या दुकानात, चला या. तर ठकार अँड सन्स या दुकानात आपण आज आलेलो आहोत आणि ठकार काका आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि छान मराठमोळे काका आहेत. मराठमोळ्या काकांचा हा व्यवसाय आहे दादरमध्ये, दादरसारख्या प्राईम लोकेशनला ते हे दुकान रन करतात आणि त्यांच्याकडे छान अशा बॅग्स मिळतात. काका, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. मला सांगा तुमच्याकडे काय स्टार्टिंग प्राइस रेंजच्या बॅग्स आहेत आणि काय काय क्वालिटी व्हरायटीच्या बॅग्स आहेत?
आमच्याकडे साधारण बॅकपॅक असतो, ते 350 पासून सुरू आहे.
ओके.
मग 350, 450, 550, 1600 पर्यंत आहे. हां,
तर आपण 350 वाल्या बघूयात. सो आता ना शाळा सुरू झालेल्या आहेत मुलांच्या, होणार आहेत म्हणजे थोड्या दिवसातच शाळा सुरू होत आहेत मुलांच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो ना शाळा सुरू झालेल्या असल्यावर की बॅग्स कुठे छान मिळतात आणि सगळ्यात मुळात स्वस्त मस्त कुठे मिळतात. तर ठकार काकांच्या दुकानातलं आपण बॅगचं कलेक्शन बघूयात. 350 रुपयाला ते म्हणालेले आहेत, स्टार्टिंग प्राइस रेंज आहे. आपण काय आहे ते बघूया 350 रुपयाला. ओके, सो हे 350 रुपयाच्या बॅग्स आहेत आणि काही कमी होतं 350 मध्ये की फिक्स?
सहसा नाही होत, कारण आम्ही अगदी कट टू कट रेट्स ठेवलेले आहेत.
अच्छा, सो ही 350 रुपयाची तुम्ही बॅग बघू शकतात. छान आहे फॅब्रिक, एक वर्षभर वापरू शकतो आपण ही बॅग आणि छान अशी मोठी आहे त्यामुळे मुलांचा अभ्यासक्रम आता वाढलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची पुस्तकं, वह्या हे खूप असतं, जड असतं.
एक वर्ष किंवा कॉलेजच्या मुलांसाठी चांगल्या आहेत या विशेष करून.
सो शाळेतल्या मुलांना ना खूप वजनदार बॅग्स लागतात. सो मजबूत.
वजनदार मग ती त्याच्यासाठी अशी आहे बघा. हां, ही 550ची आहे.
ही कितीला आहे? वाव, ही छान आहे की 550ची, मस्त. आणि ह्याच्यात आपण ऑफिससाठी पण चांगली आहे.
वेगळे वेगळे कलर मिळणार. हा हो, ऑफिससाठी
ह्याच्यामध्ये आपण लॅपटॉप सुद्धा कॅरी करू शकतो. वाव, ह्याचं फॅब्रिक खूप छान आहे. 350ची बॅग पण छान आहे, पण थोडी हलकी फुलकी आहे क्वालिटीने. ही बॅग खरंच खूप छान आहे. ह्याचं फॅब्रिक खूप छान आहे, आतून सुद्धा मस्त मटेरियल आहे. ते लॅपटॉपसाठी सुद्धा स्पेस आहे.
हे बघ,
ही 550ला बॅग आहे. आपण ऑनलाईन बॅग जो बघतो लॅपटॉपसाठी ज्या मिळणाऱ्या असतात त्या 2-2 2.5-2.5 हजारला असतात, पण इथे तुम्हाला 550ला मिळून जाईल. इथे तुम्ही लॅपटॉप कॅरी करू शकता. खूप मस्त अशी स्पेशियस बॅग आहे. हे बघा, हे खूप छान अशी मस्त जागा आहे. ते तुम्ही सगळ्या गोष्टी कॅरी करू शकता. टिफिन सुद्धा ह्यात आरामात कॅरी होऊ शकतो. पुस्तकं वगैरे, वह्या वगैरे शाळेच्या मुलांसाठी, कॉलेजच्या मुलांसाठी सुद्धा खूप छान अशी बॅग आहे. मस्त असे 3-4 कप्पे आहेत. 1, 2, इथे एक तिसरा कप्पा आहे आणि छोटे असे 1-2 कप्पे देण्यात आले आहेत. चौथा, पाचवा आणि सहावा, असे 6 कप्पे असलेली ही बॅग आहे. मला आवडली आहे. 550 रुपयाला ही मिळणार आहे. आणि ह्याच्यात अजून काही कलर्स वगैरे आहेत 550 मध्ये वगैरे.
ह्याच्यामध्ये कलर मिळणार. ब्लॅक असतो, हो, ब्ल्यू असतो, किंवा हा एक 750चा आहे बघा.
अजून काय आहे तुमच्याकडे काका? ही पण छान आहे बॅग, ही पण मस्त आहे.
ही लाईट आहे, हलकी आहे,
ही थोडी हलकी लाईट वेट आहे आणि मजबूत आहे, है ना. सो ही तुम्हाला अशी बॅग, इथे एक कप्पा आहे छान असा, बघा बघू शकतो आपण. इथे सुद्धा मस्त मोठी जागा आहे, इथे पण आहे. आणि इथे तुम्हाला लॅपटॉप कॅरी करण्यासाठी दिलेलं आहे. सो इथे पाण्याची बॉटल तुम्ही कॅरी करू शकतात. आणि इथे एक छोटासा कप्पा देण्यात आलेला आहे. सो इथे तुम्ही काहीतरी छोटंसं असं कार्ड वगैरे ठेवू शकता किंवा सुट्टे पैसे वगैरे ठेवण्यासाठी ही स्पेस मस्त आहे, छान. आणि ह्याचे हँडल सुद्धा खूप छान आहेत, जसे सॉफ्ट आहेत. मला आवडले. ही 750ची बॅग. सो तुम्हाला 750ला मिळणार आहे. याचबरोबर ना अजून लहान मुलांचं कलेक्शन सुद्धा बघूया. सो शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुलींना सहसा अशा बॅग्स खूप आवडतात. हे बघा कार्टून प्रिंटमध्ये, तर ह्या सुद्धा बॅग्स तुम्हाला मिळणार आहेत.
एम्बॉस्ड आहे ते, एम्बॉस्ड.
हे कितीला आहेत?
ती 700.
700 रुपये का? नाईस. सो 700 रुपयाला तुम्हाला ह्या सगळ्या बॅग मिळणार आहेत. मुलींना खूप आवडतात अशा कार्टून प्रिंट्सच्या. छान अशी डॉल आहे यावर. अशा प्रकारच्या बॅग्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो हे बघा, कप्पे खूप छान आहेत, मोठे आहेत. पाण्यासाठी दोन साईडने सुद्धा तुम्ही पाणी ठेवू शकता. इथे पण पाणी ठेवायला आहे आणि तिथे पण आहे. हे बघा, इथे पण पाणी ठेवण्यासाठी स्पेस आहे, इथे पण आहे. सो तुम्ही अशी छान छान मुलींचं कलेक्शन तर मला खूप छान दिसतंय. लहान मुलांचं कलेक्शन हे बघा, तुम्हाला असं बाबी डॉलमध्ये वगैरे काही हवं असेल, हा पण खूप सुंदर आहे. हा पॅटर्न पण छान आहे. हा कितीला आहे?
हा 700 तोच.
700च्या भावात. सो तुम्हाला असं छान असं 700पर्यंत बॅग हवी असेल तर ती सुद्धा मिळणार आहे त्या. आणि जर कोणाचे जून जुलैमध्ये बर्थडे असतील लहान मुलींचे स्पेशली आणि तुम्हाला त्यांना गिफ्ट देण्यासाठी हवे असेल तर हा एक खूप छान ऑप्शन आहे. आणि मुळात फॅब्रिक खरंच खूप चांगलं आहे. मुलांसाठीची एक बॅग मला दिसलेली आहे, ती म्हणजे अशी कारची. सो मुलांना पण अशा बॅग तुम्ही घेऊ शकतात. सो त्यांना अशा गाड्या, मुलांना बाईक, गाड्याची खूप आवड असते. सो लहानपणापासूनच मुलं ही ह्या गोष्टीवर प्रेम करतात आणि त्यासाठीच त्यांच्यासाठी ह्या खास अशा बॅग बनवलेल्या असतात. सो तुम्ही अशा बॅग मुलांसाठी घेऊ शकतात. ही पण 750 ना? सो तुम्हाला असे खूप वेगवेगळ्या प्रिंट्समध्ये बघायला मिळणार आहेत. युनिकॉर्न सुद्धा आहे बघा, ही पण 750ला आहे. सो खूप छान छान बॅग्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. याचबरोबर अजून सुद्धा वेगवेगळे आहेत.
आणि एक मिनिट, मोठ्यांसाठी पाहिजे तर ही एक ॲडिसन म्हणून आहे, ही 1200ची आहे, मोठ्या मोठ्यांसाठी, ऑफिसमध्ये, ऑफिस गोअर्ससाठी.
कोणासाठी? अच्छा, ऑफिसवाला, ऑफिस, हां. सो तुम्हाला ऑफिससाठी घेऊन जाण्यासाठी अशी बॅग हवी असेल तर ही 1200 पर्यंत खरंच खूप सुंदर बॅग आहे. मस्त अशी स्पेस आहे. हे बघा, तुम्हाला इथे छान तुमचं सगळं साहित्य घेऊन जाता येऊ शकतं. याचबरोबर ना इथे तुम्ही लॅपटॉप सुद्धा कॅरी करू शकता. लॅपटॉप सुद्धा कॅरी करण्यासाठी जागा आहे आणि इथे पण स्पेस छान आहे. इथे सुद्धा स्पेस आहे आणि इथे पण तुम्ही सगळं कॅरी करू शकता. सो मला आवडलेली ही काय प्राइस मध्ये आहे?
ही एक आहे बघ, ही 1200ची आहे, ही पण 1200ची.
ही पण 1200ची आहे का? ओके. सो ही पण 1200ची आहे. मस्त आहे ना, खूप सुंदर बॅग आहे 1200ला. आणि ह्याला खूप कप्पे आहेत. इथे पण एक छोटा कप्पा देण्यात आलेला आहे. 1200ला तुम्हाला छान, 1200च्या मानाने खरंच खूप छान आहे. बघा इथे पण असे छान, इथे पण चेन एक देण्यात आलेली आहे आणि असे छोटे छोटे कप्पे आतमध्ये आहेत. सो मस्त मस्त बॅग्स आहेत.
ही 1600ची आहे, स्विस गिअर्स, ते नावच फेमस आहे.
ही 1600ची. वा, ओके. ही का ओरिजिनल ब्रँडची आहे?
हो, ओरिजिनल ओरिजिनल.
आणि ह्याची गॅरंटी वॉरंटी देता तुम्ही?
त्याची ॲक्च्युली ना गॅरंटी कोणीच देत नाही, कारण ते इतकं फेमस आहे ना, त्याला कधी प्रॉब्लेमच येत नाही.
ओके. हे बघा, तुम्हाला ही एक छान बॅग मिळणार आहे. इथे पण एक कप्पा देण्यात आलेला आहे. मस्त मोठीच्या मोठी बॅग आहे. सो आपण आतमध्ये बघूया. इथे लॅपटॉप तुम्ही कॅरी करू शकता आणि खूप अशी मोठीच्या मोठी बॅग आहे. तुमचं खूप सारं सामान यामध्ये राहू शकतं. हे बघा, खूप सारं सामान राहू शकतं. आणि कितीला म्हणाला ती?
1600,
1600ला. सो याचबरोबर ना मुलींसाठी ज्या बॅग लागतात ना, म्हणजे मोठ्या कॉलेजच्या मुलींसाठी, सो तुम्हाला त्यासाठी ही परफेक्ट बॅग आहे.
750,
आपण बघू, करू शकते ना ओपन?
7. ओ येस, ओपन करा.
सो 750. तुम्हाला ही 750ला मिळणार आहे कॉलेजच्या मुलींसाठी किंवा मुलींसाठी ऑफिसमध्ये घेऊन जाण्यासाठी. जर तुम्हाला काही बॅग्स हव्या असतील तर तुम्हाला ह्या बॅग्स इथे छान अशा आहेत. हे बघा, क्वालिटी आहे, ठीकठाक आहे, छान आहे, क्वालिटी मस्त आहे.
त्याचं मटेरियलच छान आहे बघा.
सो हलक्या फुलक्या मटेरियलमध्ये जर तुम्ही बॅग शोधत असाल तर तुम्हाला इथे मिळून जातील. इथे सुद्धा तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत. आणि याचबरोबर जर तुम्हाला अशा पर्सेस हव्या असेल ना किंवा अशा काही हे हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत. काय?
पर्सेस नाही आहेत सध्या, कारण ऑफ सीझन आहे ना.
ओके. ओके, सो तुम्हाला तसं पण बॅग्स अदरवाईज मिळून जातील. याचबरोबर तुम्हाला अशा ट्रॅव्हलिंगसाठी लागणाऱ्या बॅग ज्या असतात, आता ट्रेकर्स बाहेर पडतील पावसाळ्यामध्ये, तर तुम्हाला हे सुद्धा अशा बॅग्स मिळून जातील. सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला एकाच दुकानात पाहायला मिळतं. याचबरोबर ट्रॉलीसुद्धा तुम्हाला ट्रॉली बॅगसुद्धा भरपूर प्रमाणात त्यांच्याकडे मिळतात. जर तुम्ही हा एरियामध्ये बॅग शोधत असाल, दादर वेस्ट या एरियामध्ये तुम्ही जर बॅग शोधत असाल तर नक्कीच ह्या दुकानाला व्हिजिट करा आणि यांच्याकडनं बॅग खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.